आप देख रहे हैं Millat twenty four news, यही सच है।
हम सब साथ हैं, हम सब साथ हैं।
या ठिकाणी बेमुदत अमरण उपोषण सुरू आहे. मिल्लत सेवाभावी संस्था आणि जमजम सेवाभावी संस्था यांची जी काही मागणी आहे ही एक संवैधानिक मागणी आहे, न्यायपूर्ण मागणी आहे. अन्यायग्रस्त परिसरामध्ये न्याय मिळावा यासाठी बौद्ध धर्मगुरू म्हणून मी या न्यायपूर्ण मागण्यांसाठी मिल्लत सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि जमजम सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि या परिसरात राहणाऱ्या सर्वच नागरिकांना एक बौद्ध धर्मगुरू म्हणून माझा पाठिंबा जाहीर करतो. आणि प्रशासनाने संवैधानिक मागणीकडे सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे आणि संवैधानिक न्यायपूर्ण ज्या मागण्या कायद्याच्या अखत्यारीमध्ये असतील, जी जी शक्य मदत या परिसरामध्ये आवश्यक आहे ती मिल्लत सेवाभावी संस्था आणि जमजम सेवाभावी संस्थेच्या माध्यमाने प्रशासनाने पूर्ण करावी, एवढीच मागणी मी या ठिकाणी बोलून माझा या धरणे आंदोलनाला आणि या आंदोलनाला पाठिंबा जाहीर.
आज या महानगरपालिकेच्या परभणी महानगरपालिकेच्या विरोधामध्ये माननीय आलिमभाई शफीकभाई या ठिकाणी अमर बेमुदत अमरण उपोषणासाठी बसले आहेत. कारण वार्ड क्रमांक बारा मध्ये जे काही हे पत्रक काढलेले आहेत, जे काही रोड, नाले, रस्ते, जे पथदिवेच्या समस्या आहेत त्या अत्यंत वाईट आणि बिकट परिस्थितीमध्ये लोक जीवन जगत आहेत. आणि जे काल पाऊस झाला, भारी पाऊस झाला, त्या पावसामध्ये जमजममध्ये वार्ड क्रमांक बारा मध्ये जमजम नगरचा जो भाग येतो, इतकी वाईट परिस्थिती झाली की गुडघ्या इतक्याला पाणी, चिखल आणि घाण त्या ठिकाणी साचलेली आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे.
याची शासन प्रशासन कुठल्याही प्रमाणात दखल घेत नाहीये. म्हणून त्यांना दखल घेण्यात यावी, रोड नाले व्यवस्थित करून देण्यात यावे आणि त्यांना मुआवजा जो आहे, या लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन त्या रस्त्यावर पाणी जाऊन जे नुकसान झालेलं आहे या नुकसानासाठी पंचवीस हजार रुपये त्यांना मुआवजा राशी भेटली पाहिजे असे माननीय कलेक्टर साहेबांकडे निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी वार्ड क्रमांक बारामधून सर्व नागरिक त्यांच्यासोबत आहोत आम्ही. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे सुद्धा त्या वार्ड क्रमांक बाराच्या संदर्भानं माननीय अलीमभाई सोबत या बेमुदत आंदोलनामध्ये सोबत आहे. या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून सुद्धा या आंदोलनाला संपूर्ण ताकदीने प्रतिसाद देण्यात येत आहे.
साथियो, मिल्लत सेवाभावी संस्था व जमजम सेवाभावी संस्था, मिल्लत सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अब्दुल अलीम व जमजम सेवाभावीचे अध्यक्ष शेख सफी हे दोघेही अन्याय झालेल्या ज्या भागामध्ये वार्ड क्रमांक बारा यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत आणि ह्या मागण्या अजून मान्य झाल्या नाहीत.
धन्यवाद.
त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी आज पण हे बेमुद्दत आमरण उपोषणास बसलेले आहेत. मी प्रमोद लाटे, बहुजन मुक्ती पार्टी यासाठी यांना मी पाठिंबा देत आहे. हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर पूर्ण यांच्या आम्ही सोबत राहू आणि यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून यांच्या आंदोलनात आम्ही सामील होऊ. जय भीम.